महाराष्ट्रात पुन्हा मिशन धनुष्यबाणची चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षाला गळती लागली आहे. महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांआधीच नेते मंडळींनी उड्या मारायलाही सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंना यश मिळालं, त्यामुळे शिंदेंच्या गटात चलबिचल सुरू झाली होती. विधानसभा निवडणुकीनंतर शिंदेंसोबतचे नेते ठाकरेंकडे परत जातील अशी चर्चा झाली, पण विधानसभा निवडणुकीत शिंदेंनी कमबॅक केलं आणि पुन्हा सत्ता मिळवली. त्यामुळेच पुन्हा एकदा ठाकरेंकडून शिंदेंकडे नेत्यांची लाईन लागली आहे आणि भविष्यात आजी माजी आमदार, खासदार, नेते मंडळी शिंदेंकडे येऊ शकतात असा दावा केला जातोय. शिंदेंनी परवानगी दिली तर देखील ठाकरेंचे नेते फोडू असं देखील बोललं जातंय. बाळासाहेब ठाकरेंनी एकोणीसशे सहासष्टमध्ये स्थापन केलेली शिवसेना दोन हजार बावीसमध्ये फुटली. त्याआधीही शिवसेनेला भुजबळ, गणेश नाईक, नारायण राणे, राज ठाकरे यांनी धक्के दिले होते. आता ठाकरेंची शिवसेना शिंदेंकडे गेली आणि शिवसेना नावाचे दोन पक्ष झालेत. आता पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षातून आमदार खासदार फुटणार असल्याची चर्चा आहे. शिंदेंचे मंत्री आणि नेते काही आकडे देखील सांगतायत, पण आमदार खासदार फुटतील तेव्हा फुटतील, पण यावेळीही कायदेशीर पेच नको याची काळजी eknath shinde घेतील हे मात्र नक्की. आधीच पक्षात फूट झाल्यानंतर झालेल्या याचिकांवरून सुनावणी सुरूच आहे. त्यात पुन्हा कायदेशीर पेच नको म्हणून योग्य ते प्लॅनिंग करूनच आमदार खासदारांना पक्षात घेतलं जाईल, अन्यथा थेट पक्षप्रवेश होतील असं वाटत नाहीये. किती आमदार खासदार हे फोडावे लागतील? सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर कोणताच आमदार किंवा खासदार आपल्या पदाचा राजीनामा देऊन पक्ष बदलण्याची जोखीम घेणार नाही. त्यामुळे कायदेशीर पेच नको म्हणून ठराविक संख्येत ठाकरेंचे आमदार खासदार फुटणं हे आवश्यक असल्याचं मत कायदेतज्ञ सांगतात. पक्षांतरबंदी कायद्यानुसार एखाद्या पक्षातील दोन तृतीयांश आमदार किंवा खासदारांचा एक गट स्थापन होऊन दुसऱ्या पक्षात जर विलीन होत असेल तर त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई होत नाही. याच नियमाच्या आधारे तितक्या संख्येने आमदार खासदारांचा एक गट स्थापन होणं आवश्यक आहे आणि दुसऱ्या पक्षात तो प्रवेश आवश्यक आहे. सध्या शिवसेनेचे विधानसभेत वीस आमदार आहेत तर लोकसभेमध्ये नऊ खासदार आहेत. त्यामुळे जर शिंदेंना ठाकरेंचे आमदार फोडायचे असतील तर कायदेशीर प्रक्रियेत अडकायचंही नसेल तर कमीत कमी चौदा आमदार फोडणं आवश्यक आहे. खासदारांचा विचार केला तर कमीत कमी सहा खासदार फोडणं आवश्यक आहे. जर एवढ्या संख्येत आमदार खासदार फुटले तर हा ठाकरेंसाठी मोठा धक्का नक्कीच असेल. पण ही गोष्ट वाटती तितकी सोपी नाहीये. एवढ्या संख्येने लोकप्रतिनिधी यावेळी फुटतील का हाच मोठा प्रश्न आहे आणि एकूणच जे फुटतील त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाईल. विधिमंडळाचे माजी सचिव अनंत कळसे यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली. वेगळा गट स्थापन करून ते विलीन होऊ शकतील. वेगळा गट शिवसेनेत विलीन झाला पाहिजे अशी तरतूद कायद्यात आहे, पण ते सहा खासदार असतील तरच हे होईल. सहा खासदारांहून कमी असेल तर अपात्रतेची कारवाई त्यांच्यावर होईल आणि खासदारकी सुद्धा जाईल. सहा किंवा जास्त असेल तरच मर्जरची प्रोव्हिजन होऊन प्रक्रिया होऊ शकेल, तरीही हे प्रकरण कोर्टात जाऊ शकतं असंही त्यांनी म्हटलंय. पण शिंदेंकडे असलेलं भरभक्कम संख्याबळ, आगामी निवडणुका आणि कायदेशीर पेच प्रसंग पाहता ठाकरेंच्या पक्षात मोठी बंडखोरी होण्याची शक्यता फारच कमी आहे. आता कुणाचे दावे खरे ठरतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. शिंदे दोन तृतीयांश नेते ठाकरेंचे फोडू शकतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आणि शिंदेंचे मंत्री जे दावा करतायत की आम्ही ठाकरेंचे नेते फोडू, इतके नेते येतील, ती संख्या किती असेल ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच ठाकरेंचे नेते, आमदार, खासदार फुटतात का याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.